आता एकनाथ जी काय निर्णय घेते ते पाहू पण अमरावती जिल्हा याबाबत कुठल्याही प्रकारचा निर्णय होणार नाही हा निर्णय अंतिम आहे मागे सांगितलं ब्रह्मदेव जरी खाली आले आता काय सांगू अधिक आमचा निर्णय कायम आहे इथून बाकीच्या महाराष्ट्रात काय करायचं बाबतीत चर्चा होऊ शकते बाबत चर्चा नाही फोन नाही बैठक नाही कुठलाही विषय नाही अनिल बोंडे असे म्हणाले की काही लोक वल्गना करत आहेत अचलपूर दाखव ना नवनीत राणांनी प्रवेश केलेला आहे भाजप मध्ये काही दिवसापूर्वी तुम्ही म्हटलं होतं रवी राणा कुठे आहे बावनकुडे नवनीत राणा भाजप मध्ये आहे तर रवी राणा कुठे आहे बावनकुडे म्हणाले की एक दिवस नवनीत राणाचा आदेश देतील आणि रवी राणा भाजप मध्ये येतील कसं पाहतात उद्या असं नाही झालं पाहिजे का भाजपचं स्वाभिमान नाही झालं पाहिजे एवढी काळजी भाजपवाल्यांनी घ्यावीकरणा असं म्हणतो केलं तुम्हाला <laughs> मला वाटतं आता एवढ्या दूर तीर सुटलेला आहे तो मागं घेणं शक्य नाही भाऊ म्हणा बहीण म्हणा सुटलेला तीर मागं येत नसते तो एकदम निशाणा पूर्ण झाल्यावरच थांबतं था, त्याच्यानं आता त्या त्यांच्या विनंतीला अर्थ नाही आम्ही आदर करतो त्यांच्या विनंतीचा पण आप तीर छूट गया आहे व पिछा आनेवाला नाही आहे किती मतांनी निवड करण्याचा पराभव अमृत लोकसभेमध्ये दोनक लाखाचा रेन आला टाईम तर डिपॉझिट जप्त करू